बोल मराठी न्यूज चॅनल मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे कुंकूवाने खाली आई तुळजाभवानी नगरच्या पालखीत बसून मातेचा उत्साह शिमोलंघन नगर संभळाच्या कडकडाटात आणि आईराजा उदोडोचा गजरात पहाटे कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेचा सीमोलंगन सुळा नगरच्या पालखीत बसून मातेचा पार पडला यावेळी कुंकवाची मुक्त हस्ते उधळण करण्यात आली तुळजाभवानी माता कुंकवाने नाहून निघाली सीमोलंगन सोहळ्यानंतर तुळजाभवानी माता श्रमनिद्रेसाठी नगरच्या पलंगावर विसावली पाच दिवसाच्या श्रमनिद्रेनंतर अश्विन पूर्वी दिनी तुळजाभवानी माता सिंहासनावर विराजमान होईल अशी माहिती पलंग पालखीचे मुख्य मानकरी सागर भगत यांनी दिली तुळजाभवानी मातेची मूर्ती सीमोलंगन सोहळ्यासाठी अहिल्यानगर येथील बुराणा

संतोष मधुकर भगत देवीदास भीमराव भगत तसेच सागर बाळासाहेब भगत दीपक प्रभाकर भगत मंगेश शिवाजी भगत वसंत भगत निलेश बद्रीनाथ भगत आदी बारा वाजता अभिषेक पूजेस प्रारंभ करण्यात आला तर अभिषेक पूजेनंतर तुळजाभवानी मातेला दिंड एकशे आठ साड्यात मूर्ती लपटणे गुंडाळले त्यानंतर दुपारती होऊन दाभाऱ्यात दोन धार्मिक विधी करण्यात येऊन तुळजाभवानी मातेची मूर्ती सिमोल्घन सोहळ्यासाठी नगरच्या पालखीत ठेवण्यात आली सिमोल् सोहळ्यानंतर पलंग पालखीचे मुख्य मानकरी म्हणून सागर भगत व परिवाराचा मंदिर ट्रस्ट कडून अध्यक्ष तथा धाराशिवचे जिल्हाधिकारी पुजारा साहेब परिवारा जगतसिंह पाटील धाराशिवचे पोलीस अधीक्षक यांच्याकडून करण्यात आला सिमोल्घन सोहळ्यानंतर तुळजाभवानी माता नगरच्या नव्या पलंगावर श्रमनिद्रेसाठी सिंह गाभाऱ्यात विसावली त्यानंतर रात्रभर खुले असणारे लेव, पुना लगी साड़े सात नंतर, मंदिर बंद करण्यात आले व पुन्हा लगेच सकाळी साडेसात वाजता चरणतीर्थ पूजेनंतर मंदिर उघडण्यात आले